स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत mh set 2025 जी एक्झाम होणार आहे. तर आजपासून आपण MCQ हे घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया युनिट 2 संशोधन अभियोग्यता. तर बघा, फर्स्ट युनिट आहे, सॉरी सेकंड युनिट आहे संशोधन अभियोग्यता. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्याही ज्ञानशाखेत नवीन तत्वे अथवा तथ्ये शोधण्यासाठी आणि जुनी तथ्ये व तत्वे परीक्षणासाठी तयार केलेला चिकित्सक व पद्धतशीर अभ्यास म्हणजे डॅश डॅश होय. तर बघा काय असू शकतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे. जे PYQs तुम्ही प्रॅक्टिस करत असतील तर त्याच्यामध्ये असे क्वेश्चन हे बऱ्याच वेळा येऊन गेलेले आहेत. तुम्ही PYQ हे प्रॅक्टिस केले पाहिजेत. तर बघा, कोणत्याही ज्ञानशाखेत नवीन तत्वे अथवा तथ्ये शोधण्यासाठी त्यांनी विचारले जुनी तत्वे व तथ्ये व तत्वे परीक्षणासाठी तयार केलेला त्यांनी चिकित्सक व पद्धतशीर अभ्यास म्हटलाय. तर बघा आपल्याला ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन ए आहे शास्त्र, ऑप्शन बी आहे संशोधन, ऑप्शन सी आहे शोधन, ऑप्शन डी आहे दृष्टिकोन. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी संशोधन. नेक्स्ट, शास्त्रामध्ये डॅश डॅशवर भर असतो. शास्त्रामध्ये डॅश डॅशवर भर असतो. ऑप्शन ए आहे परंपरावाद, ऑप्शन बी आहे कार्यकारणभाव, ऑप्शन सी आहे ज्ञान संकलन, ऑप्शन डी आहे विधिवतपणा. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी कार्यकारणभाव. आता बघा तुम्ही विचार करणार कार्यकारणभाव म्हणजेच काय, तर कार्यकारणभाव याचाच अर्थ असा आहे की कार्यकारणभाव सूचित करतो की एक घटना ही दुसऱ्या घटनेचा परिणाम आहे. एक घटना ही दुसऱ्या घटनेचा काय परिणाम आहे. म्हणजे दोन घटनांमध्ये कार्यकारण संबंध आहे, यालाच कारण आणि परिणाम असेही म्हणतात. म्हणजे ह्याचीच फोड तुम्ही काय करणार, कारण व परिणाम म्हणजेच कार्यकारण भाव. समजलं? हे असे एक्झाम्पल जर काही दिले ना ते लक्षात ठेवायचं, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये हार्ड जाणार नाही आणि आन्सर लगेच क्लिक होईल. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एक संशोधक पूर्वीच्या संशोधनातील माहिती वापरून नवीन संशोधन लेख लिहितो हे डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे नैतिक, ऑप्शन बी आहे अनैतिक, ऑप्शन सी आहे मान्य, ऑप्शन डी आहे योग्य. तर ह्याच्यामध्ये आपला आन्सर काय आहे, एक संशोधक पूर्वीच्या संशोधनातील माहिती वापरून नवीन संशोधन लेख लिहितो, म्हणजे हेच काय झालं, ऑप्शन बी अनैतिक. आपलं आन्सर आहे ऑप्शन बी अनैतिक. चला पुढे बघूया.
डॅश डॅश ही शास्त्रीय अभ्यासाची पायरी नव्हे. क्वेश्चन नीट वाचा. डॅश डॅश ही शास्त्रीय अभ्यासाची पायरी नव्हे. तर कोणती नाही आहे शास्त्रीय अभ्यासाची पायरी? तर बघा, ऑप्शन ए आहे समस्या सूत्रण, ऑप्शन बी आहे गृहीतकृत्य, ऑप्शन सी आहे वस्तुनिष्ठता, ऑप्शन डी आहे पूर्वकथन. तर ह्याच्यामध्ये बघा आपला आन्सर आहे, तुम्हाला सगळ्यांनाच ज्ञात असेल कारण की हे क्वेश्चन खूप असे प्रॅक्टिसमधून गेलेले असतात. तर बघा, ह्याचा आन्सर आहे ऑप्शन सी वस्तुनिष्ठता. आता वस्तुनिष्ठता म्हणजेच काय? तर बघा, एखादी वस्तू किंवा घटना जशी घडली असेल तशीच समजून घेणे, तशीच प्रतिपादन करणे म्हणजेच वस्तुनिष्ठता. म्हणजे एखादी जी वस्तू असेल किंवा घटना असेल जशीच्या तशीच समजून घेतली जाते किंवा प्रतिपादन केली जाते तशीच, तर त्याला म्हणतात वस्तुनिष्ठता. चला नेक्स्ट बघूया. डॅश डॅश ही संशोधनाची प्रथम पायरी होय. तर कोणती आहे? तर ऑप्शन ए आहे वर्गीकरण, ऑप्शन बी आहे पडताळणी, ऑप्शन सी आहे भविष्यकथन, ऑप्शन डी आहे समस्त सूत्रण. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन डी समस्त सूत्रण. आता तुम्ही विचार करणार समस्त सूत्रण म्हणजेच काय? तर बघा त्याचा अर्थ काय होतो, प्रथम संशोधकाला संशोधनाचा विषय हा ठरवावा लागतो, तर त्याची व्याप्ती, क्षेत्र हे ठरवावे लागते, बरोबर. जर एखादं संशोधन करायचं असेल तर संशोधकाला ह्या सगळ्या गोष्टी तर करावंच लागेल, एखादी व्याप्ती, क्षेत्र हे ठरवावेच लागेल आणि ज्या समस्येचा अभ्यास करायचा आहे त्याचे निश्चित स्वरूप ठरवावे लागते. एखादी समस्या आहे तर त्याचा निश्चित हा आपल्याला स्टडी करावा लागतो, म्हणजेच काय, समस्या सूत्रण. चला नेक्स्ट बघूया. डॅश डॅश ही संशोधनाची शेवटची पायरी होय. तर ह्याच्यामध्ये बघा पहिली पायरी झाली समस्या सूत्र, आता शेवटची विचारली तर ह्याच्यामध्ये बघा ऑप्शन ए काय दिलाय, पूर्वकथन, ऑप्शन बी आहे संकलन तथ्य, ऑप्शन सी आहे विश्लेषण, ऑप्शन डी आहे पडताळणी. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे काय असेल, तुम्ही पण मनात थोडं विचार करत जा. ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए पूर्वकथन. आता पूर्वकथन म्हणजेच काय, तर बघा पूर्वकथन म्हणजे संशोधकाच्या आधारावर विशिष्ट परिस्थितीमध्ये भविष्यात काय घडेल हे सांगणे म्हणजेच पूर्वकथन होय. म्हणजे संशोधकाच्या आधारे एखाद्या विशिष्ट जी परिस्थिती आहे तर ते भविष्यात काय घडणार आहे ह्यालाच काय म्हणणार, पूर्वकथन. आणि ही संशोधनाची शेवटची पायरी आहे. नेक्स्ट बघूया. कोणत्याही वस्तू अथवा घटनेचे सूक्ष्म निरीक्षण व परीक्षण करणे म्हणजे डॅश डॅश होय. ऑप्शन ए आहे संशोधन, ऑप्शन बी आहे सर्वेक्षण, ऑप्शन सी आहे पूर्वकथन, ऑप्शन डी आहे परिकल्पना. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन बी सर्वेक्षण.
डॅश डॅश ही परिकल्पना ही विशिष्ट निरीक्षणावर आधारित योजना असते. ऑप्शन ए आहे दिशादर्शक, ऑप्शन बी आहे निराकरणीय, ऑप्शन सी आहे अनुमानात्मक, ऑप्शन डी आहे प्रवर्तनात्मक. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन डी प्रवर्तनात्मक. नेक्स्ट बघा, नवीन ज्ञानप्राप्ती व ज्ञानात भर टाकण्यासाठी डॅश डॅश संशोधन केले जाते. तर ह्याच्यामध्ये बघा ऑप्शन ए आहे क्रियाभिमुख, ऑप्शन बी आहे शुद्ध, ऑप्शन सी आहे व्यावहारिक, ऑप्शन डी आहे समाजभिमुख. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे शुद्ध, ऑप्शन बी शुद्ध. सामाजिक संशोधन हे डॅश डॅश असले पाहिजे. ऑप्शन ए आहे समाजाभिमुख, ऑप्शन बी आहे व्यवहारोपयोगी, ऑप्शन सी आहे समस्या निराकरण करणारे, ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर ह्याच्यामध्ये बघा काय विचारले, सामाजिक संशोधन हे मग कसं असलं पाहिजे? समाजाभिमुख तर पाहिजेच, बरोबर, व्यवहारामध्ये सुद्धा उपयोगी येईल असं पाहिजे. नंतर समस्यांचे निराकरण करणारे सुद्धा पाहिजे. म्हणजेच आपलं आन्सर आहे ऑप्शन डी वरील सर्व. समजलं? तर बघा मित्रांनो, आपण जेवढे MCQ हे प्रॅक्टिस करणार आहोत सर्व व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता बघायचा आहे, कारण याच्यातून कुठलेही MCQ हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. त्याची प्रॅक्टिस होणे ही खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ नीट बघा आणि नोट्समध्ये नोट डाऊन करत जा, कारण की तुम्हाला जे इम्पॉर्टंट वाटले ते तुम्ही नोट्समध्ये लिहित चला. आणि जे समजणार नाही ते कमेंटमध्ये सांगा की कुठला टॉपिक हा तुम्हाला काही MCQमध्ये काही अर्थ समजत नाही आहे, तर तुम्ही तशी कमेंटमध्ये सांगू शकता. Thank you.